नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समिती डोंबिवली पश्चिम आयोजित महाराष्ट्र प्रदेश भाजपा अध्यक्ष लोकप्रिय आमदार सन्माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप करतेवेळी भाजपा ज्येष्ठ नेते श्री सीताराम कदम, भाजपा पश्चिम मंडल महिला आघाडी सरचिटणीस ऋतुजा चव्हाण, सिंधुदुर्ग मंडळ संस्थापक विद्याधर दळवी, भाजपा वॉर्ड अध्यक्ष विजय गावकर, मंडळाचे अध्यक्ष अनंत परब तसेच सर्व भाजपा कार्यकर्ते पदाधिकारी वह्या वाटप कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद दिसत होता.
नमस्कार, मी आजच्या कार्यक्रमाविषयी अ, सविस्तर सांगा.
आज या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समिती भाजप पुरस्कृत सिंधुदुर्ग जिल्हा उत्सव समिती यांच्या अं, माध्यमातून सन्माननीय लोकप्रिय आमदार रवींद्र चव्हाण साहेब कार्यकारी अध्यक्ष आणि उद्याच्या एक तारखेला होणारे महाराष्ट्र राज्याचे भाजप भारतीय जनता पार्टीचे अं, अध्यक्ष हा प्रदेश अध्यक्ष यांच्या या माध्यमातून गेली दहा वर्ष आम्ही या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम इथे या ठिकाणी आम्ही कार्यक्रम राबवतो. त्याचप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही हा कार्यक्रम चांगल्या उत्स्फूर्तपणे सर्व विद्यार्थी, पालकवर्ग, सर्व महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या, या मंडळाच्या मार्फत आम्ही या ठिकाणी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी आखला आहे. आणि सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे प्रत्येक वेळी आमचं एक गेल्या वीस वर्षापासून हे मंडळ इथे या ठिकाणी इथे चालू आहे उमेशनगर नाक्यावरती. आणि या का मंडळाला गेली वीस वर्ष सन्माननीय लोकप्रिय आमदार आमच्या सर्वांचे लाडके मिस्टर रवींद्र चव्हाण साहेब हे आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला उत्स्फूर्त आता पाठिंबा त्यांचा असतो, प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला त्यांचा हातभार असतो. आणि या ठिकाणी हे मंडळ भारतीय जनता पार्टी पुरस्कृत असल्यामुळे सर्व कार्यक्रम जे करतो ते भारतीय जनता पार्टी एक प्रबल पक्ष, एक महाराष्ट्राचा आणि देशाचा माननीय पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबांच्या आधिपत्याखाली हा संपूर्ण देश जगाचे जे राज्य करतात सन्माननीय मोदी साहेब त्यांच्या आधिपत्याखाली या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपले लोकप्रिय आमदार रवींद्र चव्हाण साहेब हे या डोंबिवली शहरामध्ये संपूर्ण डोंबिवली शहराचा चांगल्या प्रकारे विकास व्हावा, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारे त्यांना मुलांना घडवावं, त्यांचं शिक्षण चांगल्या प्रकारे व्हावं म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला ते उत्स्फूर्त ते कार्यक्रमाला संपूर्ण साहित्य जे मुलांना लागणार साहित्य या ठिकाणी आम्हाला संपूर्ण मंडळांना पक्षाच्या माध्यमातून वाटप करतात करतात आणि जी काय मंडळ आहेत सामाजिक मंडळ त्या मंडळांनाही भरपूर मदत करतात आणि त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम आता इथे आम्ही राबवत आहोत.
शिक्षणासाठी मोफत वह्याचं वाटप करण्यात येते.
या मुलांसाठी छान प्रकारे, उत्तम प्रकारे उपक्रम राबविला आहे. मुलांना सगळ्यांना व्यवस्थित त्यांना शिक्षणाचं हे मार्गदर्शन मिळावं याच्यासाठी हे त्यांनी चांगला उपक्रम आज डोंबिवली शहरात सुरू केला आहे.
वर वर काय काढू वरचा हा एवढाच काढ फक्त.
ते एवढेच घ्या फक्त.
हा, लहान काय दिसलं पाहिजे, चांगला दिसला पाहिजे फक्त.
आणि ते बोर्ड बसवा फक्त याच्यात. बोर्ड बसवा.
दादा.